वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ही आहे परळी शहरातील भिमानगर या भागातील नागरिकांची दुरावस्था. चिखल बेंदाडात घरं की घरात चिखल बेंदाड, अंगावर शहारे आणणारे दर्दनाक शर्मनाक परिस्थिती. येथील मुरदाड, गुंगे, आंधळे, बहिरे, सुस्त प्रशासन व विकासांच्या गप्पा वल्गना करणारे राजकारणी, मीडियावाले यापैकी कोणालाही या भागातील नागरिकांच्या या नरक यातनेची सत्य परिस्थिती उघड्या डोळ्याने दिसत नाही. हीच खरी शोकांतिका या भागातील चिखलमय जिंदगी जगणाऱ्या नागरिकांची आहे असेच म्हणावे लागेल. एकीकडे या देशातील जनता स्वातंत्र्याचा 75वा सुवर्ण महोत्सव साजरा करण्याच्या उंबरठ्यावर आहे, तर दुसरीकडे आजही गोरगरीब, दलित, आदिवासी नागरिकांच्या वस्त्यांमध्ये सुस्त प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अशा चिखल बेंदाडामध्ये आयुष्य जगण्याचे दुर्दैव नशिबी आणि वाट्याला येते. अशा अवस्थेमध्ये या भागातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू पावल्यास त्याचा शेवटचा अंत्यविधीही अशाच दुःखदर्द वातावरणामध्ये या भागातील नागरिकांना करावा लागतो. ही खूप मोठी शोकांतिका आहे. या भागातील नागरिकांनी परळी नगर परिषद प्रशासनाला वेळोवेळी अर्ज देऊनही त्याची दखल घेण्यात आली नाही. प्रशासन व येथील राजकारणी कशाची वाट पाहत आहेत ही खदखद येथील नागरिकांमध्ये व्यक्त होताना दिसून येत आहे. या भागातील नागरिकांनी अनेक वेळा परळी नगर परिषद प्रशासनाला अर्ज निवेदन देऊनही, प्रसंगी उपोषण करूनही त्याची दखल घेतली नाही. सदर प्रश्नावर तात्काळ दखल नाही घेतल्यास प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या भागातील नागरिकांनी दिला आहे. RHTC news network, Parli.